सातशे शहाऐंशी लिहिलेला बिल्ला, तो विजय, तो देवाला मानत नाही, पण त्याच्या दंडाला सातशे शहाऐंशीचा बिल्ला आहे, तो बिल्ला त्याचा प्राण पण वाचवतो. कुठला तरी अब्दुल आहे, तो काय करतोय, नाम अब्दुल है मेरा सबकी खबर रखता हूँ. कुठला तरी पठाण आहे, तो सच्चा मुसलमान आहे, तो मित्रासाठी प्राण देऊ शकतो, प्राण घेऊ शकतो. कपाळाला टिळा लावलेला हा गुंड असतो. गुंडाची एंट्री ही आरती करताना दाखवल्या जाते, तो जय महाकाल जय महाकाली म्हणत असतो. तुमच्या मुलांना संस्कार देण्याचा ठेका काय चित्रपटांनी घेतलाय का? संदीप रेड्डी वांगा तुमच्या मुलांना संस्कार देणार आहे का? चित्रपट हा संस्कारांसाठी नसतो, हे पहिले मनावर ठासून घ्या, एक पहिली गोष्ट. मग त्याच्यातून हिंदू देवी देवतांच्या उदात्तीकरणाची तरी काय आवश्यकता आहे? तर ते याच्यासाठी आवश्यकता आहे. हा तर आतापर्यंत आपण काहीही बघत आलोय ना, पी के सारख्या चित्रपटाच्या माध्यमातून मी हजारो चित्रपटांची इथं नावं घेऊ शकतो, त्याच्या माध्यमातून आपण काहीही बघत आलोय. आता कुठेतरी सुरुवात होती आहे आणि एकदमच तुम्हाला एकदम प्रभू रामचंद्रांच्या चारित्र्याचे अभिनेते तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्हाला एकदम अशा अशा पद्धतीच्या स्टोरीज बघायला मिळतील, ही अपेक्षा तुम्ही का करताय? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Pushpa टू चित्रपट रिलीज झाला आणि तो बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतो, याची आपल्याला कल्पना आहे. पण या पुष्पा टूच्या संदर्भात काही नकारात्मक गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या की अशा पद्धतीने हिंदू प्रथा, पद्धती, परंपरा, हिंदू देवी देवता यांच्या सन्मानाच्या आडून ज्या पद्धतीने एका चंदन तस्कराचं उदात्तीकरण केलं जात आहे, ज्या पद्धतीने त्याच्यामधले गाणी, त्याच्यामधलं व्हायलन्स, त्याच्यामधला हिंसाचार, या हिंदू प्रथा, पद्धती, परंपरा, देवी देवतांचा सन्मान याच्या आडून या दाखवल्या जाणाऱ्या गोष्टींमुळे या आपल्या पिढीवर काय परिणाम होणार आहे? या थिल्लरपणाची आवश्यकता आहे का आणि हे अयोग्य आहे असं काही लोकांनी त्यांचं मत मांडलेलं मी बघितलं. बरेचसे लोक या पुष्पासारख्या चित्रपटांचा विरोध करतात. काही लोक वेगवेगळी कारणं सांगतात. काही म्हणतात रटाळ आहे, काही म्हणतात खूप हिंसक आहे, काही म्हणतात इलॉजिकल आहे. तर सर्वप्रथम चित्रपट समीक्षक मी नाहीये, पण हा विषय हिंदू देवी देवता, धर्म या गोष्टींशी संलग्न असल्यामुळे मी या विषयावर बोलतोय, भाष्य करतोय. कुठल्याही पद्धतीने माझं हे बोलणं ऐकून किंवा फक्त थंब थंबनेल बघून किंवा डिस्क्रिप्शन वाचून किंवा टायटल बघून व्यक्त होण्यापूर्वी हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी मी प्रत्येकाला विनंती करतो. चित्रपटाची आवश्यकता आहे का, इथून आपण सुरुवात करू. धर्माला किंवा धर्म टिकवायला, धर्म जगवायला चित्रपटासारख्या माध्यमाची आवश्यकता आहे का?
तर मुळात धर्माला कशाचीच आवश्यकता नसते, लोकांना धर्माची आवश्यकता असते, धर्माला लोकांची नाही. मग या लोकांची जी आवश्यकता आहे ती धर्म आहे आणि धर्माने त्यांनी जगावं, त्यांनी धर्मच जगावा किंबहुना, यासाठी या याची अशी व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था मोडण्यासाठी ही व्यवस्था मोडण्यासाठी चित्रपटांचा वापर आजपर्यंत केला गेलेला आहे. चित्रपटच नव्हे तर चित्रपटासारख्या अनेक माध्यमांचा वापर, प्रसार माध्यम, समाज माध्यम, कथा, कादंबऱ्या, साहित्य, लिखाण, कविता, स्तंभलेखन, गाणी, मनोरंजन, सगळ्याच माध्यमातून सगळ्याच माध्यमातून या व्यवस्थेला, या धर्म नावाच्या व्यवस्थेला, लोकांच्या जगण्याच्या पद्धतीमध्ये हा जो धर्म आहे या व्यवस्थेला तोडण्याचा, कधी अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली, कधी जागृतीच्या नावाखाली, कधी विज्ञानवादाच्या नावाखाली, तर कधी मनोरंजनाच्या नावाखाली तोडण्याचा कायमस्वरूपी या व्यवस्थेला प्रयत्न झालेला आहे. हा प्रयत्न आजपासून आहे का? आपण आज चित्रपटाबद्दल बोलतोय म्हणून आपण चित्रपटांचा इतिहास बघू. सलीम जावेद सारख्या जोडीने आमच्या मनावर काय ठासवलं की हाताला सातशे शहाऐंशी लिहिलेला बिल्ला तो विजय, तो देवाला मानत नाही, पण त्याच्या दंडाला सातशे शहाऐंशीचा बिल्ला आहे, तो बिल्ला त्याचा प्राण पण वाचवतो. कुठला तरी अब्दुल आहे, तो काय करतोय, नाम अब्दुल है मेरा सबकी खबर रखता हूँ. कुठला तरी पठाण आहे, तो सच्चा मुसलमान आहे, तो मित्रासाठी प्राण देऊ शकतो, प्राण घेऊ शकतो. कपाळाला टिळा लावलेला हा गुंड असतो. गुंडाची एंट्री ही आरती करताना दाखवल्या जाते. तो जय महाकाल जय महाकाली म्हणत असतो. तो स्त्रियांवर अत्याचार करतो, अन्याय करतो. जर तो बनिया आहे तर तो दुकानात आलेल्या मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो, तिच्या हाताला स्पर्श करतो. जर तो ब्राह्मण आहे तर समाजातल्या दबलेल्या लोकांना तो अधिक दाबण्याचा प्रयत्न करतो धर्माच्या नावाखाली. तो समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करतो, लोकांना साधू संत लुटतात, लुबाडतात, वेषांतर करून ठगगिरी करतात, त्यांच्यासोबत हेराफेरी करतात. ज्या पद्धतीने ठाकूर असतो तो कसा पद्धतीने समाजाचा शोषण करत असतो, तो कसा शोषक आहे समाजाचा. आपल्या मराठी चित्रपटांमध्ये आज अलीकडे जे नागराज मंजुळेसारखे चित्रपट निर्माते बनवणारे दिग्दर्शक, चित्रपट दिग्दर्शक, आटपाट त्याचं प्रोडक्शन, या पद्धती चित्रपट एकाच विषयावर कायमस्वरूपी बनवत असतात. ज्या लोकांना चित्रपटांच्या माध्यमातून आपण ओळखत नाही, कुठला गाजला त्यांचा चित्रपट नसतो, तसे सुजय डहाके सारखे लोक ब्राह्मण ब्राह्मणवादावर कायमस्वरूपी भाष्य करत असतात. अशा पद्धतीचं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा एक वातावरण निर्मिती झालेली असताना हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आजपर्यंत आपण केवळ सामाजिकच नाही तर ऐतिहासिक ढवळाढवळ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होत असताना अमोल कोल्हेची मालिका म्हणू नका छत्रपती शंभूराजांवर, किंवा पा रजनीश सारखी रणजित सारखी जी आजचे तरुण दिग्दर्शक आलेले आहेत ते थंगलन सारख्या चित्रपटाच्या माध्यमातून हा मूलनिवासी इतिहास जो लादण्याचा प्रयत्न करतात की बाबा ब्रिटिश तर कॅटलिस्ट आहेत, ते फक्त संप्रेरक आहेत, मूळ दोष तर इथला ब्राह्मणांचा आहे, मूळ तर इथले जे जी लढाई आहे ते ब्राह्मण आणि बौद्ध हा असा संघर्ष आहे, ब्राह्मण आणि दलित असा संघर्ष आहे, असा हा तर्काधिष्ठित इतिहास थंगलन सारख्या चित्रपटातून ते मांडतात. त्याची खूप वाहवाही होते, त्याची खूप प्रशंसा केल्या जाते. अशा खूप साऱ्या नॅरेटिव्हचा आधार घेऊन त्याच पा रणजितचा काला चित्रपट येतो, त्यामध्ये शेवटी ज्या पद्धतीची रंगसंगती दाखवलेली आहे, हिरवा रंग, निळा रंग आणि लाल रंग, ज्या पद्धतीने त्याच्या माध्यमातून त्या विलनला जेव्हा मारलं जातं, चित्रपटातल्या नाना पाटेकरला जेव्हा मारलं जातं, ते काय आपल्या मनामध्ये ठासण्याचा प्रयत्न करतात हे आपण बघितलं पाहिजे. अभ्यंकर नावाचा आम्ही गुंड बघितला, महाजन नावाचा आम्ही ड्रग लॉर्ड बघितला, रानडे नावाचे आम्ही बलात्कारी बंधू बघितले या चित्रपटाच्या माध्यमातून. महाराष्ट्राची जर का परिस्थिती बघितली तर यामध्ये रानडे, महाजन, जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर यासारखे किती लोक लुटारू, चोर, दरोडेखोर आणि बलात्कारी आहेत हा विचार करण्याजोगता प्रश्न आहे. तरी सुद्धा चित्रपटाच्या माध्यमातून आमच्या मनावर हे ठासवण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न होत आहे, झालेला आहे आणि होत राहणार. अशा पद्धतीचं वातावरण चित्रपटांच्या माध्यमातून समाजामध्ये पेरलं जातोय. चित्रपट एक प्रभावी माध्यम आहे काय, तर शंभर टक्के प्रभावी माध्यम आहे. पी के सारख्या, ओ my God सारख्या चित्रपटातून हिंदू धर्माची अति जास्त अनावश्यक अशी चिकित्सा केल्या जाते. ह्या जेन झी आणि येणारी ही जी आहे ही अल्फा यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी संभ्रम राहावा आणि त्यांनी स्वतःच्याच धर्माला शिव्या द्याव्या अशा पद्धतीच्या तरतुदी ह्या चित्रपटांच्या माध्यमातून केल्या जातात. शुभमंगलम जादा सावधान सारख्या चित्रपटातून होमोसेक्शुअलिटी, पुरुष पुरुषाचं प्रेम अशा विषयावर चित्रपट बनतात आणि त्याला नॉर्मलाइज करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा कित्येक साऱ्या गोष्टी आहेत की ज्यामध्ये पौरुष, पुरुषत्व, हिंदू देवी देव धर्म या सगळ्या गोष्टींना एका जागेवर बसल्या जागेवर घोडा लावण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या परिस्थिती बदलण्याच्या मागं कारणीभूत आहे हिंदू एकता. बायकॉट Bollywood सारखा जो ट्रेंड आला आणि त्याच्यामध्ये त्यानंतर ज्या सुधारणा झाल्या, मग सिंघम अगेन सारख्या चित्रपटामध्ये रामायण दाखवण्यात आलं, ते कसाही तो थ्रिलर पिक्चर असो पण त्यामध्ये तो प्रयत्न झाला. किंवा अलीकडे जाट नावाच्या चित्रपटाची ट्रेलर आली, त्यामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रांची एक झलक आपल्याला पाहायला मिळते. किंवा ज्या पद्धतीने सावरकरांच्या जीवनावर चित्रपट आला, बस्तर सारखे चित्रपट आले, काश्मीर फाईल सारखे चित्र चित्रपट आले आणि अशा केरळ केरला स्टोरी सारखे चित्रपट आले आणि आता कुठे अशा पद्धतीचे पिक्चर बनत आहेत. हा हिंदू एकतेचा परिणाम आहे, हा हिंदू जागृतीचा परिणाम आहे. पुष्पासारखा चित्रपट आणि ॲनिमल सारख्या चित्रपटावर त्यांना नावं ठेवणारी जेव्हा आपलीच लोक मी बघतो तेव्हा मला त्यांना एक हात जोडून नम्र विनंती असते की जी गोष्ट समजत नाही त्या गोष्टीपासून कृपया लांब राहा. आमच्या मुलांचं भविष्य याच्यामुळे बनणार आहे का, किंवा याचे हे पुष्पासारख्या चंदन तस्कराचं उदात्ती उदात्तीकरण करणाऱ्या चित्रपटातून आमच्या मुलांना संस्कार मिळणार आहेत का असं म्हणणाऱ्यांना एक लक्षात घ्या.
तुमच्या मुलांना संस्कार देण्यासाठी तुम्ही अल्लू अर्जुनवर अवलंबून आहात का? तुम्ही त्या सुकुमारवर अवलंबून आहात का? तुमच्या मुलांना संस्कार देण्याचा ठेका काय चित्रपटांनी घेतलाय का? संदीप रेड्डी वांगा तुमच्या मुलांना संस्कार देणार आहे का? चित्रपट हा संस्कारांसाठी नसतो हे पहिले मनावर ठासून घ्या, एक पहिली गोष्ट. मग त्याच्यातून हिंदू देवी देवतांच्या उदात्तीकरणाची तरी काय आवश्यकता आहे? तर ते याच्यासाठी आवश्यकता आहे, हा वर्चस्वाचा भाग आहे. हा देश हा हिंदूंचा आहे. या देशामध्ये जेवढेही पक्ष काम करतात त्यांनी हिंदू हितासाठी काम केलं पाहिजे. मी जास्त हिंदू हित साधतोय का तू जास्त हिंदू हित साधतोय म्हणून भाजप आणि काँग्रेसमध्ये स्पर्धा असली पाहिजे. हा आमचा उद्देश आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. या देशामध्ये एवढी मोठी जी इंडस्ट्री आहे, FilmIndustry आहे, त्यामध्ये हिंदू विरोधी चित्रपट बनता कामा नये. त्यामध्ये वोकिझमच्या नावाखाली, फेमिनिझमच्या नावाखाली असली थिल्लरगिरी चालता कामा नये. म्हणून ॲनिमल सारख्या आणि पुष्पासारख्या चित्रपटांना माझ्यासारख्या लोकांचं समर्थन असतं. शंभर टक्के ह्या गोष्टी समर्थनीय आहेत. ते काहीही तिकडे दाखवत असले हिंदू देवी देवतांच्या नावाखाली, तर आतापर्यंत आपण काहीही बघत आलोय ना. पी के सारख्या चित्रपटाच्या माध्यमातून मी हजारो चित्रपटांची इथं नावं घेऊ शकतो, त्याच्या माध्यमातून आपण काहीही बघत आलोय. आता कुठेतरी सुरुवात होती आहे आणि एकदमच तुम्हाला एकदम प्रभू रामचंद्रांच्या चारित्र्याचे अभिनेते तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्हाला एकदम अशा अशा पद्धतीच्या स्टोरीज बघायला मिळतील ही अपेक्षा तुम्ही का करताय? एका ठिकाणी आम्ही शिववंदना सुरू केली होती एका छोट्याशा याच्यावर, तिथे सगळे गुन्हेगारी भाग होता. शिववंदनेला मुलं यायची, जमायला लागली, गर्दी व्हायला लागली आणि आमच्या एका उत्साही कार्यकर्त्याने एकदा तिथे गुरुजींचे श्लोक घेतले दीड तास. त्यातला एक मुलगा चक्कर येऊन पडला. हे अतिशयोक्ती नाही आहे, सत्य परिस्थिती आहे. पचन एवढं त्यांना द्या ना, तुम्ही एक दीड तास तुम्ही श्लोक नाही घेऊ शकत. त्याच पद्धतीने आज तुम्हाला जर का चित्रपटाच्या माध्यमातून जर का समाजाला संस्काराची अपेक्षा आहे तर एकदमच तुम्ही एक असा हिरो येतोय की जो खूप चांगला आहे, तो प्रभू रामचंद्रांसारखा आहे, ज्याला जो निर्व्यसनी आहे आणि तो किंवा जय संतोषी मासारखे चित्रपट किंवा संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरचे चित्रपट तुम्ही अपेक्षित तुम्हाला अपेक्षित आहेत का? आज जगद्गुरु तुकोबा रायांच्या नावाखाली सुद्धा जितेंद्र जोशीचा एक चित्रपट आला ज्याच्यामध्ये डावे नॅरेटिव्ह पेरण्याचं काम त्यांनी केलंय. डावे नॅरेटिव्ह तुकोबा रायांच्या जीवनावर सुद्धा तुम्हाला जर का वामपंथ्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने चित्रपट बघायची पाळी आज आलेली असताना पुष्पासारखा एक इनिशिएटिव्ह घेतलं जात आहे, ॲनिमल सारखं एक इनिशिएटिव्ह घेतलं जात आहे. ॲनिमलमध्ये हजार चांगल्या गोष्टी आहेत, त्या सोडून तुम्हाला फक्त तो सिगरेट पितो, तृप्ती डिमरीसोबत तो विवाहबाह्य संबंध ठेवतोय, ज्याचंही स्पष्टीकरण त्या चित्रपटामध्ये दिलेलं आहे की स्वतःच्या वडिलांना वाचवण्यासाठी तो ते करतोय, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांवर वाईट संस्कार पडतील म्हणून तुम्ही त्या चित्रपटाला नाव ठेवतोय. तर त्या रणवीर कपूरनं आणि त्या संदीप रेड्डी वांगानं ठेका घेतलाय का तुमच्या मुलांना संस्कार द्यायचा? नका दाखवू ना त्यांना चित्रपट. ज्या लेवलला वोकिझम आणि फेमिनिझम काम करतंय त्याच लेवलला आपली चार लोक तिथं असली पाहिजेत आणि त्यांच्या विरोधात काम केलं गेलं पाहिजे, हा आपला उद्देश असला पाहिजे. त्या तमाम लोकांना मला सांगायचं आहे की ज्या लोकांना चित्रपटातून संस्कार घ्यायचे आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या. एका व्यक्तीसोबत माझी या, या विषयावर डिबेट चालली होती. तो म्हणे की नाही नाही या ह्या चित्रपटांची आवश्यकता नाही आहे हिंदू धर्माला, हिंदू धर्माला यांची गरज नाहीये. हिंदू, अरे बाळा म्हटलं ठीक आहे की हिंदू धर्माला खूप संस्काराची आवश्यकता. मी त्याला म्हटलं तू एकादशी पकडतो का? तो म्हणे एकादशी मापदंड असू शकत नाही हिंदू असल्याचं. ज्या पद्धतीने एकादशी माप, मी तर म्हणतो आहे वारकरी संप्रदायामध्ये एकादशी संप्रदायातच काय संपूर्ण संपूर्ण भारतामध्ये या उपवासाचं प्रचंड महत्व असतं.
पण तू म्हणतोय की तो मापदंड नाही आहे, कारण की माझं पोट भरलेलं असलं पाहिजे, मला खायला भेटलं पाहिजे, उद्या एकादशी आहे. तर तो म्हणतोय ते मापदंड नाही. मग तू लावलेले मापदंड समाजानं का स्वीकारावे की चित्रपट असाच असला पाहिजे, चित्रपट तसाच असला पाहिजे? चित्रपट हा चित्रपट आहे, लोक मनोरंजनासाठी तिथे जात आहेत. त्या मनोरंजनाच्या माध्यमातून डाव्यांनी त्यांचे नेरेटिव्ह पेरले, त्यांचे प्रपोगंडे राबवले. त्याच्या विपरीत आपल्याला तिथे मनोरंजनाच्याच माध्यमातून या जेनझीला, या तरुणांना, या अल्फांना तिकडून आपल्याला परत आणायचं आहे. अचानक त्यांना खूप मोठा डोस नाही द्यायचा आहे. मनोरंजनाच्याच माध्यमातून त्यांना अशा पद्धतीने त्यांना स्वतःच्या धर्माचा अभिमान वाटला पाहिजे. कांतारासारखे चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना त्यांना धर्म समजला पाहिजे, त्यांना आपले रिच्युअल्स समजले पाहिजेत, आपले कस्टम समजले पाहिजेत. पुष्पामध्ये एक देवीवर गाणं आहे, त्यामध्ये साऊथमध्ये बऱ्याचशा लोकांना तिथं थिएटरमध्ये अंगात येत आहे असं सांगितलं जात आहे. ही अंधश्रद्धा आहे आणि ह्या पाखंड आहे ते ते सांगू नका. ज्यावेळी त्यांनी हिंदू देवी देवतांवर खालच्या पातळीवर टीका केली, ज्यावेळी त्यांनी इस्लामचं अनाठाई उदात्तीकरण केलं, तेव्हा तुम्हाला पाखंड आणि अंधश्रद्धा दिसली नाही. आज तुम्हाला तिथे पाखंड आणि अंधश्रद्धा दिसतीये. मी बोलत होतो की बाबा एकादशी ज्या पद्धतीने मापदंड असू शकत नाही त्याला म्हटलंय मी, त्याच पद्धतीने तुझ्या मुलांना संस्कार देण्यासाठी चित्रपटांनी असं असलं पाहिजे हा हे तू ते तू ठरवू शकत नाही. तुम्हाला त्यांच्या अंगाने घ्यावं लागेल, तुम्हाला त्यांच्या कलानं घ्यावं लागेल. आज आपण स्वतः जीन्स घालतोय, आज आपण स्वतः हजार अशा गोष्टी करतोय की ज्या आधुनिकतेच्या नावाखाली आपण करतोय. तुला जर एवढं वाटते तर तू तू स्वतः धर्माचं, मी मी स्वतः हा धर्म अंगीकारलाय, मी एक भुक्त आहे, मी व्रतस्थ आहे, मी मी नैसर्गिकरित्या जसं राहण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासारखा व्यक्ती सुद्धा उपयुक्ततावादी होऊन आज उपयुक्त कोणती गोष्ट आहे तर अशा माध्यमातून धर्माचा प्रचार होणं आणि जेनझी पर्यंत आपण पोहोचणं ह्या पद्धतीने आपण गेलो पाहिजे हे मी म्हणतोय. तू तर सगळ्या आधुनिक गोष्टी करतोस, तू तोंडात खर्रा टाकून मावा टाकून तुम्हाला सांगतोस की मुलांना असे संस्कार पडणार नाही. पहिले तू तुझ्या मुलांना संस्कार टाक देण्यासाठी तू स्वतः संस्कारी बन, तू स्वतः धर्माचं आचरण कर, तू स्वतः त्या मार्गाने लाग, तर मग तू भाष्य करू शकशील की बाबा चित्रपटाच्या माध्यमातून धर्मजागरण व्हावं का नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज जेव्हा मंदिरांमध्ये प्रोटोकॉल टाकले जातात, ड्रेस कोड टाकले जातात, तेव्हा त्याला विरोध होता समाजाकडून, त्याच्यात विरोध होतो की बाबा तरुण, एक एक तर महाराज मला म्हणत होते की तरुण मंदिरात आले पाहिजे, त्याच्यासाठी आपण ड्रेस कोड हटवला पाहिजे. म्हणजे मंदिरात तरुण आले पाहिजेत म्हणून ड्रेस कोड हटवण्याच्या पर्यंत आमची मानसिकता गेलेली आहे. जिथे की लोक मनोरंजनाच्या उद्देशाने जात नाहीत, जिथे श्रद्धा भावना, जिथे समजा आज गरब्यामध्ये लोक जातात, गरब्यामध्ये गेल्यानंतर तिथे दांडिया खेळतात, तरुण तरुणी तिथे मनोरंजनासाठी जातात, ते काही भक्तिभावाने जात नाहीत. जिथे भक्तिभावाने जायचं तिथे आम्हाला मनोरंजनासाठी जायचं, आणि जिथे मनोरंजन आम्हाला दिलं जातं चित्रपटाच्या माध्यमातून तिथे आम्हाला भक्तिभाव जागृत करायचा आहे. अरे मनोरंजनाच्या माध्यमातूनही कुठेतरी धर्म त्याच्यामध्ये आता येतोय, कुठेतरी धर्माचं उदात्तीकरण होतंय, कुठेतरी डाव्यांच्या बुळाखाली आग लागते आहे. भक्तिभावाने मंदिरांमध्ये जायचं, तिथे भक्तिभावानेच गेलं गेलं पाहिजे, तिथे ड्रेस कोड असलाच पाहिजे, तिथे नियम असलेच पाहिजेत. स्वतःच्या आचरणामध्ये इंद्रिय संयमापासून सगळ्याच गोष्टी ते नियम तुम्ही स्वतःच्या आचरणामध्ये आणले पाहिजेत. पण जेव्हा आपण समाजामध्ये जातो तर ही आयुध आहेत, हे शस्त्र आहेत. चित्रपट, प्रसार माध्यम, समाज माध्यम, साहित्य, व्यासपीठ ही शस्त्र आहेत. त्या शस्त्रांचा शस्त्रासारखाच वापर झाला पाहिजे. आम्ही ते शस्त्र वापरणार नाही किंवा ते आमच्याच पद्धतीने वापरलं गेलं पाहिजे असं म्हणून चालणार नाही.
हे दुटप्पी धोरण आहे तुमचं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ही आयुध आहेत. आज आपल्याला तरुणांपर्यंत पोहोचायचं आहे, अशाच माध्यमातून थोडी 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 सुधारणा होत, थोडे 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 बदल होत आज चित्रपटसृष्टी पूर्ण हिंदुत्ववादी झाली पाहिजे. मग मी त्याच्यापेक्षा सरस चित्रपट काढेल, मी त्याच्यापेक्षा पवित्र चित्रपट काढेल, मी त्याहीपेक्षा फॅमिली मनोरंजन काढेल, अशा पद्धतीची कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये आली पाहिजे. याच्यासाठीचा हा सुरुवातीचा प्रयत्न आहे. आज पुष्पामध्ये एवढं जास्त हिंदू देवी देवता, शिवलिंगाची पूजा वगैरे दाखवलं, याच्यानंतर येणाऱ्या चित्रपटामध्ये त्याहीपेक्षा अजून मर्यादा दाखवतील, त्याहीपेक्षा अजून चांगला काहीतरी दाखवतील. मग हा इनिशिएटिव्ह, याचा आपण विरोध करून चालणार नाही ना, याचा आपण विरोध करता कामा नये. हे आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला काय मर्यादा आणायची आहेत, तुम्हाला काय तुमच्या मुलांना संस्कार द्यायचे आहेत, ते तुम्ही स्वतः व्यक्तिगत तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातून द्या. पण हा जो बफर झोन आहे, हा जो अनटच झोन आहे, ज्याला आपण स्पर्शही करू शकलो नाही, जो आजही ज्यांना काही माहित नाही हिंदू कोण आहे मुसलमान कोण आहे, जे म्हणतात आमचं काम भलं आम्ही भलं, जो खूप मोठा वर्ग सिनेमा बघतोय त्या खूप मोठ्या वर्गाला इन्फ्लुएन्स होण्यासाठी पुष्पासारख्या चित्रपटांची आवश्यकता आहे की त्या माध्यमातून का होईना त्यांच्या डोक्यावर धर्म हा त्यांना प्रभावित करतोय कुठेतरी आणि याची आवश्यकता आहे. दुसरी गोष्ट, जरीना वहाब नावाची एक हिरोईन आहे, तिने गोपालकृष्ण हा चित्रपट जेव्हा केला होता तेव्हा ताराचंद बडजातियाच्या आग्रहाने तिने चित्रपटाच्या संपूर्ण शूटिंगच्या दरम्यान तिने मांसाहार सोडला होता मुसलमान असून. लक्षात घ्या, ताराचंद बडजात्या बडजात्यासारखे आज डिरेक्टर आपल्याकडे नाही आहेत, ते निर्माण झाले पाहिजेत. दुसरीकडे एकीकडे ही हा एक काळ होता की ज्या काळामध्ये असे चित्रपट बनवत होते की स्वतः ती मर्यादित राहून तिने राधेची भूमिका केली. दुसरीकडे आमचा हा ढेबऱ्या जोशी, स्वप्नील जोशी, तुपकट जोशी हा म्हणतो की जेव्हा मी सुरुवातीच्या काळामध्ये मी विमानाने दिल्लीला जायचो आणि तिथून चिकन खाऊन यायचो, आणि हा तेव्हाचा काळ आहे जेव्हा हा कृष्णाची भूमिका करत होता. लक्षात घ्या, आमच्या मराठी चित्रपटसृष्टीला तर काय शाप लागलेला आहे मला समजत नाही. कोणती हिरोईन पुढे येते उठते की माझ्या पोटामध्ये बाळ असताना मी बियर प्यायची, कोणी म्हणते की फक्त मी जोशी आहे, स्पृहा जोशी आहे, तर मग मी खेकडे खाल्ले पाहिजेत, आणि मी तिथे जाऊन स्क्रीनवर येऊन सांगते मला इथले खेकडे फार आवडतात, मी जोशी आहे ना, मी पुरोगामी आहे, कसं दाखवू लोकांना? हा खूप मोठा प्रश्न आहे ना. महेश कोठारे दिवाळीच्या दिवशी मटण बनवून दाखवतोय लोकांना रेसिपीच्या नावाखाली. आज आपण समजून घेतलं पाहिजे की जी लोक आज आपण त्यांना हे म्हटलेलं आहे चित्रपटसृष्टीमध्ये आपण त्यांना स्टारचा दर्जा दिलेला आहे, ज्या लोकांना आपण सिने स्टार म्हणतो, ती लोक आपल्या पुढे किती थुकरट आणि चुकीचे आदर्श आज उभे करत आहेत. हा, त्या जरीना वहाब सारखे आदर्श आपल्या समाजामध्ये कधी उभे होतील? जेव्हा त्या जरीना वहाबचा जेव्हा गोपालकृष्ण चित्रपट बनला तसा काळ आपल्याजवळ असेल, तशी लोक आपल्याकडे असतील. आज आपल्याकडे तशी लोक नाही आहेत. ज्या पद्धतीची लोक आहेत त्या पद्धतीचंच मनोरंजन तुम्हाला भेटणार आहे. हळूहळू लोकांची मानसिकता जर का बदलत जात असेल आणि बरेचसे साऊथमधून हिंदू देवी देवतांच्या, हिंदू धर्माच्या उदात्तीकरणाचे चित्रपट येत असताना बऱ्याच वोकिस्ट, बऱ्याच फेमिनिस्ट, बऱ्याच वामपंथी लोकांच्या बुडाला आग लागली असताना आपण अशा पद्धतीने या चित्रपट निर्मात्यांचं, दिग्दर्शकांचं मानसिक खच्चीकरण करणं धर्माच्या नावाखाली किती योग्य आहे हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीमध्ये उणीवा, प्रत्येक गोष्टीमध्ये दोष काढण्याची आवश्यकता नाही आहे. अतिशय असं वाटतं की बाबा चित्रपटांमध्ये हिरो हा खूप मर्यादा पुरुषोत्तम असला पाहिजे, त्याने सिगरेट ओढायला नको, त्याने दारू प्यायला नको, त्याने मर्यादेमध्ये राहायला पाहिजे. पण तसा मला आता खूप जणांनी म्हटलं मध्यंतरी की मी माऊली ज्ञानोबारायांच्या ओव्या टाकतो ना माझ्या बऱ्याचशा याच्यामध्ये, तर मा दादा तुम्ही केवळ माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनावरच तुम्ही भाष्य करा. बरेचसे लोक मला हे म्हणतात की बाबा मी चित्रपटांवर बोलू नये, मध्यंतरी दीपिका पादुकोणने जे एन यूला सपोर्ट केला तेव्हा अशा बायकांवर बोलायला तुम्ही, असं काही नाही आहे. प्रत्येक विषयावर बोललं गेलं पाहिजे, लक्षात घ्या. तुम्हाला पटतं नाही पटत हा प्रश्न नाही आहे, लोकांची जागृती करणं माझं काम आहे. मी माऊली ज्ञानोबारायांच्या ओव्यांवर जर का बनवतो म्हटलं उद्यापासून मी व्हिडिओ, कोण बघणार आहे? कोणी बघणार नाही, लक्षात घ्या. कोणाला काही देणं घेणं नाही. Sachin Patil राजकारणावर बोलला तर व्हिडिओ चालतो, तो धर्मावर बोलल्यावर व्हिडिओ चालत नाही. धर्माशी कोणाला सोयरसुतक नाही. आपल्या समाजाची मानसिकता ती नाहीये. समाजाची मानसिकता ओळखून आपल्याला वागावं लागेल, नाहीतर आपण जर निगरगट्टासारखं जर का अडून बसलो कुठल्या गोष्टीवर तर काही एक होणार नाही. म्हणून अशा पद्धतीच्या चित्रपटांचं स्वागत झालं पाहिजे. ठीक आहे, काही गोष्टी खटकतात, काही गोष्टींना विरोध करायचा तिथे विरोध झालाच पाहिजे. पण आज रोजी जर का आपण बघतोय की थिएटरमधल्या लोकांच्या अंगात देवी येते, ते अंधश्रद्धा वगैरे तो भाग सोडून द्या, पण आज रोजी त्याची आपल्याला आवश्यकता आहे. धर्मचिकित्सा वगैरे आपण नंतर करत राहू. मी नेहमी म्हणत असतो की धर्मचिकित्सेसाठी धर्म जिवंत राहणं गरजेचं आहे. आज ही गोष्ट सकारात्मक आहे आणि अशा पद्धतीचे चित्रपट अजूनही यायला हवेत, याच्यावर आपला भर असला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.